मिरजेत माऊली प्रतिष्ठानतर्फे मिरज शासकीय रुग्णालय येथे हिरकणी कक्ष उभारून महिलांना दिलासा. महापालिका माजी समाज कल्याण सभापती अनिताताई वनखंडे यांचा वाढदिवस उप विविध उपक्रमांनी साजरा. SANGLI मिरज कुपवाड शहर महापालिकेच्या माजी नगरसेविका आणि माजी समाज कल्याण सभापती अनिताताई वनखंडे यांच्या वाढदिवसानिमित्त विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करून वाढदिवस साजरा करण्यात आला. वाढदिवसाचा उपक्रम साजरा करत असताना सामाजिक उपक्रमांचं आयोजन करून समाजातील तळागाळातील सर्व घटकांना याचा लाभ मिळावा यासाठी भाजप अनुसूचित जाती मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांचा कायम पुढाकार असतो. त्यांच्या पत्नी अनिताताई वनखंडे यांचाही आज वाढदिवस असल्याने विविध सामाजिक उपक्रमाचे मोठ्या प्रमाणात आयोजन करण्यात आले होते. त्यामध्ये माऊली प्रतिष्ठान यांच्या मदतीने मिरज शासकीय वैद्यकीय महाविद्यालय आणि रुग्णालय येथे महिलांच्यासाठी सुसज्ज हिरकणी कक्ष उभारण्यात आला. आज वाढदिवसाचं औचित्य साधून भारतीय जनता पार्टीचे महाराष्ट्र प्रदेश महामंत्री मकरंदभाऊ देशपांडे यांच्या हस्ते या हिरकणी कक्षाचे लोकार्पण करण्यात आले. यावेळी मोहन वनखंडे सर, महादेव अण्णा कुरणे, माजी नगरसेवक गणेश माळी, पांडुरंग कोरे, सागर वनखंडे, दिगंबर जाधव, डॉक्टर पंकज मेत्रे, गजेंद्र अण्णा कल्लोळी यांच्यासह महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. आज हिरकणी कक्षाचं लोक लोकार्पण करून अनिताताई वनखंडे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात आल्या. त्याचबरोबर संजय गांधी नगर या ठिकाणी आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान शिबिर पार पडले. यावेळी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने शिबिराला उपस्थित राहून लाभ घेतला. भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा वैद्यकीय मदत कक्ष प्रमुख महेश चिनिंटी, जिल्हाध्यक्ष दिगंबर जाधव, सागर वनखंडे यांनी विलास शिंदे राहणार भोसे यांच्या मेंदू शस्त्रक्रियेला लागणारा निधीसाठी मुख्यमंत्री कार्यालयाकडे पाठपुरावा करून नव्वद नव्वद हजार रुपये मदत निधी उपलब्ध करून दिला. आज हा मदत निधी सदर रुग्णाकडे सुपूर्द करण्यात आला.
आज या ठिकाणी आरोग्य शिबिर, डोळे तपासणी शिबिर होतोय हे आणि रक्तदान शिबिरही होतंय. या सगळ्या दोन दिवसाच्या उपक्रमामध्ये मोहन वनखंडे सर आणि वनखंडे वहिनी यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वृक्षारोपण, रक्तदान शिबिर, कार्यकर्त्यांचा मेळावा असे विविध सामाजिक उपक्रम गेले दोन दिवस या ठिकाणी होत आहेत. भारतीय जनता पार्टी सामाजिक कामामध्ये सातत्यानं अग्रेसर असते आणि त्या भूमिकेतूनच वनखंडे सर आणि वनखंडे वहिनी यांनी सगळ्या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे. आणि आज समाजाला वृक्षारोपण, पर्यावरण, रक्तदान, प्लास्टिक मुक्ती या सगळ्याच विषयाची अत्यंत आवश्यकता असताना हा स्तुत्य उपक्रम या दोघा उभयता दाम्पत्याने घेतलेला आहे. त्याबद्दल मी या दोन्ही दपन दाम्पत्याचे वनखंडे सर, वनखंडे वहिनींचे या ठिकाणी अभिनंदन करतो, आभारही मानतो. त्याचप्रमाणे मिरज सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आज हिरकणी कक्ष उघडण्यात आलेला आहे. महिलांचा सन्मान राखण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी हिरकणी कक्ष आहे, हा सुद्धा माऊली प्रतिष्ठानच्या वतीनं करण्यात आलेला आहे. या सगळ्याच कार्यक्रमाच्या नियोजनामध्ये युवा मोर्चाचे सागर वनखंडे असतील, दिगंबर जाधव असतील, या दोघांनी खूप मोठा पुढाकार घेतलेला आहे आणि या पुढाकाराच्या माध्यमातूनच गेली अनेक वर्ष सातत्यानं हे सगळे सामाजिक उपक्रम होत आहेत. सेवा सदन हॉस्पिटल आहे, हे या सगळ्या उपक्रमामध्ये सहभागी आहे. त्यामुळे या उपक्रमामध्ये सगळे सहभागी असणाऱ्यांचे सुद्धा या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा दोघांनाही वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो.
Bureau report, S B N Marathi, Miraj.